नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चोवीस सप्टेंबर सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. तसेच डिप्रेशनमुळे राज्यात पुन्हा पाऊस वाढणार आहे, तर तो कसा आणि कुठे किती प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता दिसते सविस्तर अंदाज पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. तर काल सकाळ साडेआठच्या सकाळ साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर नाशिकच्या घाटाच्या भागांमध्ये थोडासा मुसळधार पाऊस होता. बाकी कोकणात हलका मध्यम, मध्य महाराष्ट्रात हलक्याशा पाऊससरी पाहायला मिळाल्या. मराठवाड्यातही हलक्याशाच पाऊससरी होत्या. पश्चिम विदर्भ किंवा पूर्व विदर्भातही थोड्याफार प्रमाणात हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. कुठेही नाशिकचा घाट वगळता इतर ठिकाणी कुठेही, त्यातही एकाच ठिकाणी मुसळधार झाला, बाकी इतर ठिकाणी कुठेही मुसळधार पाऊस झालेला नाही. ही चांगली गोष्ट आहे. पण राज्यात पुन्हा एकदा पाऊस डिप्रेशनच्या प्रभावाने वाढतोय, त्याबाबत आपण पुढे पाहूच. बाकी सध्या जर आपण पाहिलं तर आज मान्सूनने जम्मू काश्मीर, लेहचा काही भाग, त्यानंतर हिमाचल प्रदेशमधील काही भाग, उत्तर प्रदेशचा काही भाग, दिल्ली, पंजाब, हरियाणाचे संपूर्ण भाग, मध्य प्रदेशचे काही भाग आणि गुजरातच्या काही भागांमधून माघार घेतलेली आहे. आणि बाष्पाच्या सॅटेलाइट इमेजमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता की या उत्तरेकडील भागातील बाष्प पूर्णतः नाही झालेलं, पूर्णतः या ठिकाणी काळा रंग दिसतोय. बाकी महाराष्ट्रात अजूनही बाष्प आहे आणि बंगालच्या उपसागरात निर्माण होणाऱ्या सिस्टीममुळे पुन्हा एकदा अजून जास्त प्रमाणात बाष्प राज्यावरती येईल आणि राज्यात पाऊस हा सक्रिय राहण्याचा अंदाज आहे. जर सध्या सिस्टीम्स पाहिल्या तर एक अहमदाबाद क्षेत्र, उत्तर क्षेत्र, उत्तरेकडील ओडिसा आणि त्याला लागून पश्चिम बंगालच्या आसपास आहे. याची तीव्रता कमी होईल. याच्याच ऊर्जेतून एक नवीन कमदाबाद क्षेत्र बंगालच्या उपसागरात या ठिकाणी थोडंसं ओडिशाच्या दक्षिण किनारपट्टीच्या आसपास बनण्याची शक्यता आहे. पुढे याची तीव्रता वाढून हे डिप्रेशनसुद्धा बनण्याची शक्यता दाट आहे आणि ही सिस्टीम उत्तर पश्चिम दिशेने महाराष्ट्राकडे येणार आहे. आणि या सिस्टीमच्या प्रभावाखाली उद्यापासून राज्यात पूर्व विदर्भातून पाऊस वाढतोय. थोडासा पूर्व विदर्भ, मग विदर्भ मराठवाडा शेजारचे भाग, त्यानंतर मग मराठवाडा आणि त्यानंतर मग मध्य महाराष्ट्राचे दक्षिणेकडील भाग किंवा मध्यवर्ती भाग असेल आणि मग इकडे कोकण, अशा प्रकारे राज्यात पाऊस पुढील काही दिवसांमध्ये वाढत जाईल आणि मुसळधार ते अतिमुसळधार काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. आधीच राज्यात मराठवाडा विभाग असेल, मध्य महाराष्ट्राचे काही भाग असतील, सम खूप जास्त पाऊस झालेला आहे. आधीच खूप पाणी आहे शेतांमध्ये, पूरजन्य स्थिती आहे आणि त्यात पुन्हा एकदा हा पाऊस येतोय म्हटल्यानंतर अजून नुकसान होण्याची शक्यता दाट आहे. बाकी त्यासाठी खबरदारी घ्या. पुराचं पाणी वाहत असताना तो पूल, पुलावरून जर पाणी वाहत असेल तर त्याच्यामध्ये जाणं टाळा आणि आपल्या जनावरांची सुद्धा काळजी घ्या.
जर या व्यतिरिक्त सध्या आपण महाराष्ट्रात पाहिलं, राज्यात आपलं पाहिलं तर सकाळीच चंद्र किंवा दुपारनंतर चंद्रपुरात बऱ्यापैकी गडगडाट आणि पावसाचे ढग होते. आता पावसाचे ढग गडचिरोलीचे काही भाग आहेत, नागपूरच्या काही भागांमध्ये दिसत आहेत. थोडेसे स्थानिक ढग निर्माण झालेले आहेत, ते परभणी, बीडचे आणि जालन्याच्या सीमावर्ती भागांच्या आसपास आहेत. मोठ्या पावसाची शक्यता नाही, मात्र हलक्या मध्यम सरी आहेत. नांदेडकडे अशाच प्रकारचे ढग आहेत, जळगावमध्ये काही ठिकाणी अशाच प्रकारचे ढग आहेत, अमरावतीत अशा प्रकारचा छोटासा ढग आहे, सातारा, सांगलीच्याही काही भागांमध्ये अशा प्रकारचे ढग दिसत आहेत, नाशिकमध्ये सुद्धा एक छोटासा असा ढग दिसतोय. पण हे जे काही ढग आहेत विदर्भ विभाग सोडता बाकी इतर ठिकाणी या ढगांमधून विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. आणि आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली मेघगर्जनेसह रात्री उशिरा ते पहाटे मध्यम ते जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. त्यासोबत अमरावतीच्या उत्तर भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस असेल धारणी, चिखलदऱ्याच्या आसपास. त्यानंतर जळगावमध्ये जर पाहिलं तर चाळीसगावच्या पूर्वेला थोडासा पाऊस होण्याची शक्यता दिसते. जालन्याचे घनसावंगीच्या दक्षिणेकडील भाग असतील, त्या लागून असलेल्या माजलगावच्या आसपासचे भाग आहेत बीडचे, या ठिकाणी थोडासा पावसाच्या सरी राहतील. अशाच प्रकारचा पाऊस हा आपल्याला साधारणतः गंगाखेडच्या आसपासच्या भागांमध्ये, सोनपेठच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि नांदेडमध्ये सुद्धा एक छोटासा ढग आहे, विशेष मोठा पाऊस नाही. त्यानंतर इकडे खटाव, मान आणि आटपाडीच्या आसपास थोड्याफार पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. मोठ्या विशेष मोठा पाऊस सध्या नाही. यानंतर जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्याचा अंदाज पाहण्या अगोदर खास मेंबरसाठी आज जर तुम्ही मेंबरशिप घेतली असेल तर आज एक साप्ताहिक अंदाज दिला जाईल. बाकी इतर जे मेंबर्स नाहीत त्यांच्यासाठी हवामान विभागाचे पुढील चार दिवसाचे इशारेसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगणार आहोतच. तर उद्या जी काही शक्यता आहे त्यानुसार चंद्रपूर, गडचिरोली मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर नागपूर, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड या ठिकाणी उद्या सकाळी साडेपाच ते परवा सकाळी साडेपाच या दरम्यान मध्यम ते जोरदार पाऊस मेघगर्जनेसह पाहायला मिळतील. त्यानंतर भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, बुलढाण्याचे काही भाग असतील, छत्रपती संभाजीनगरचे पूर्वेकडील थोडेसे भाग, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर पूर्व, लातूर, परभणी, वाशिम या ठिकाणी सार्वत्रिक नाही मात्र काही भागांमध्ये हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता दिसते. आणि या व्यतिरिक्त राहिलेला जो भाग असेल मग कोकण असेल किंवा मध्य महाराष्ट्राचे राहिलेले जे काही भाग आहेत, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूरचे बऱ्यापैकी पश्चिम किंवा मध्यापासून पश्चिमेकडील भाग असेल, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हा भाग असेल, बेळगावचा भाग असेल, या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही, पण स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एखाद्या भागामध्ये थोडाफार पाऊस होऊ शकतो, पण विशेष मोठ्या क्षेत्रावरती किंवा मोठ्या प्रमाणात पावसाचा अंदाज सध्या दिसत नाही आहे. आणि यानंतर जर आपण आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर उद्या पंचवीस तारखेला यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हवामान विभागाने या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस मेघगर्जनेसह होण्याचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. त्यानंतर वर्धा, नागपूर आणि या ठिकाणी भंडारा या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, रा रत्नागिरी आणि रायगड या ठिकाणी हवामान विभागाने एक दुसऱ्या भागामध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचं येलो अलर्ट आहे. नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, बीड हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना आणि नाशिक घाट, मुंबई, ठाणे, पालघर हलका पाऊस झाला तर होईल, विशेष धोक्याचे इशारे नाहीत. त्यानंतर सव्वीस तारखेचे इशारे पाहिले तर सव्वीस तारखेला रत्नागिरी, पुणे, सातारा घाट आणि कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सातारा घाट आणि कोल्हापूर घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे घाट, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर नाशिक घाट, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, कोल्हापूर पूर्व, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया मेघगर्जनेसह पावसाचे येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेत. त्यानंतर नंदुरबार, धुळे आणि जळगाव या ठिकाणी हलका किंवा हलका मध्यम पाऊस आणि थोडीशी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली, मात्र धोक्याचे इशारे या उत्तरेकडील तीन जिल्ह्यांमध्ये नाहीत. यानंतर आपण सत्तावीस तारखेचा इशारा पाहिला तर सत्तावीस तारखेला मराठवाडा विभागात पाऊस अजून वाढेल. नांदेड, लातूर, धाराशिव मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी एकशे पंधरा मिलीमीटर किंवा त्याहून अधिक पावसाचा अलर्ट आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट याही जिल्ह्यांमध्ये सेम तेच इशारे आहेत की मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट म्हणजे एकशे पंधरा मिलीमीटरहून अधिक पावसाची शक्यता. त्यानंतर अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा किंवा इकडे पालघर मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे आणि मुसळधार पाऊस म्हणजे पासष्ट मिलीमीटरहून अधिक पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर नाशिक पूर्व, नाशिक घाट, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. तर नंदुरबार, धुळे या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जनाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. यानंतर अठ्ठावीस तारखेला राज्यातील पाऊस हळूहळू पूर्वेकडून कमी होईल, तरी पश्चिमेकडे पावसाचा जोर हा टिकून राहील. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे, म्हणजे एकशे पंधरा मिलीमीटरहून अधिक पाऊस होण्याची शक्यता. त्यानंतर पालघर, नाशिक घाट, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व, सोलापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना आणि परभणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि भंडारा या ठिकाणी हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर नंदुरबार, धुळेमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जनाची शक्यता. बुलढाणा, त्यानंतर हिंगोली, नांदेड, लातूर, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.